अमरावतीच्या उद्योग क्षेत्राला नवी दिशा देण्यासाठी मुख्यमंत्री devendrfadnavis यांचा विशेष आशीर्वाद मिळाला आहे. एमआयडीसीच्या विकासासाठी घेतलेल्या निर्णयांमुळे शहरातील उद्योग विश्वाला नवी ऊर्जा मिळणार आहे. एमआयडीसी असोसिएशनचे अध्यक्ष किरण पातुरकर यांनी सिटी न्यूजला खास मुलाखत दिली असून त्यांनी अनेक महत्त्वाच्या बाबी उघड केल्या आहेत.
राज्य सरकार, विशेषतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, विदर्भाचे सुपुत्र माननीय devendrfadnavis यांचं अमरावतीकडे विशेष लक्ष आहे, कारण की त्यांच्या मामाचं गाव आहे आणि त्यांनी एका मुलाखतीत म्हटलं आहे की सगळ्यात पहिले अमरावतीचा विकास झाला तर कोणाला आनंद होतो, तर माझ्या आईला आनंद होतो आणि हे आम्ही प्रत्यक्ष अनुभवतो आहे. आज अमरावतीमध्ये एवढे जे शासकीय मेडिकल कॉलेज असेल, IT पार्कची घोषणा असेल, बेलोरा विमानतळ असेल, टेक्स्टाईल पार्क असेल, मेगा टेक्स्टाईल पार्क असेल, मराठी विद्यापीठ असेल, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या व्यक्तिशः devendrfadnavis साहेब यांनी लक्ष घातल्यामुळेच आहेत. आणि एक महत्त्वाचं म्हणजे त्यांचं लक्ष असल्यामुळे ज्या ज्यावेळी मी त्यांच्याकडे प्रोजेक्ट घेऊन जातो त्या त्यावेळी, जसं आता आपण बघितलं की मेगा टेक्स्टाईल पार्कमध्ये विजेचं सबस्टेशन नव्हतं 220 kVचं आणि त्याच्यामुळे मोठमोठ्या कंपन्या वापस चालल्या होत्या. तर तो विषय जसा त्यांच्यासमोर मांडल्याबरोबर त्यांनी निर्देश दिले आणि आता तो प्रोजेक्ट मंजूर होऊन लवकरच ते 220 kVचं सबस्टेशनसुद्धा तिथे चालू होईल. आम्ही त्यांना मार्केटिंगचं म्हटलं आहे, कारण की मेगा टेक्स्टाईल पार्क आला तरी देशात 7 आहेत, तिकडे लोकं जाऊ शकतात. आपल्याला अमरावतीच्या मेगा टेक्स्टाईल पार्कचं मार्केटिंग करण्याची गरज आहे. त्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चरवर जेवढा खर्च केला त्याच्यात 2% जरी खर्च मार्केटिंगवर करावा अशी आमची त्यांच्याकडे आग्रहाची मागणी आहे की ते आवश्यक आहे. आणि तसं त्यांनी आता नागपूरला डिफेन्स हब, अमरावतीला टेक्स्टाईल हब आणि गडचिरोलीला स्टील हब असं होऊन राहिलं आहे. तसंच जे विदर्भाचे अन्य जिल्हे आहेत त्याकडे सुद्धा लक्ष द्यावं, कुठे ॲग्रिकल्चर हब निर्माण करावा, याचीही आमची त्यांच्याकडे मागणी आहे. आणि मला खात्री आहे की अमरावतीच्या विकासामध्ये आता सध्या जास्तीत जास्त जर गरज असेल तर IT पार्कची गरज आहे. तो IT park आता त्यांनी ताबडतोब क्रियान्वित करावं अशी मागणी राहील.
ज्या प्रकारे नांदगाव पेठमध्ये ज्या फॅक्टरीज आलेल्या आहे, मोठ्या मोठ्या रेमंडसारख्या, भारत सारख्या म्हणजे मोठ्या मोठ्या ज्या इंडस्ट्रीज आल्या आहे, जागा घेतलेली आहे 500 स्क्वेअर फीट आणि काम करत आहे 1200 म्हणजे 12-13 एकरमध्ये.
हां, हे बरोबर आहे. त्यांनी 500 एकर जागा घेतलेली आहे आणि भविष्याचा प्लॅन होता त्यांचा, पण त्यांनी जागा घेतली आणि युनिट चालू केल्याच्यानंतर कोरोना आला आणि जवळजवळ सगळेच युनिट मागे पडले आहेत.
एकर जागा घेतली.
त्याच्यामुळे जी काही जागतिक अनसर्टन्टी निर्माण झाली त्याच्यामुळे. पण आता त्याचं दुसरं युनिट ते क्रियान्वित करत आहेत आणि त्याच्यात ते नवीन इन्व्हेस्टमेंट करतात आहे. तर थोडंसं राजकीय त्या दिवशी उद्योगमंत्री साहेबांनी त्यांना म्हटलं की तुम्ही जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट अमरावतीला करा, कारण की जागा भरपूर घेतलेली आहे.
नाही, यामध्ये नवीन जे उद्योग येणार आहे अमरावतीला, त्या उद्योगाला चालना नाही मिळत आहे, त्यांना जागाच नाही मिळत आहे.
नाही, जागा टेक्स्टाईल पार्कमध्ये उपलब्ध आहे. आपल्याला आता एक डिफेन्सची टेम्बो नावाची कंपनी येऊन राहिली, त्यालाही 100 एकर जागा MIDCने दिलेली आहे आणि छोटे छोटे उद्योगांचे 300-400 युनिटच्या जागा ते वापस घेऊन राहिले आहेत. त्यामुळे जागेचा उपलब्धता नांदगाव पेठमध्ये प्रॉब्लेम नाही. MSMEसाठी सुद्धा एक 200-250 हेक्टरचा प्रस्ताव आपण त्यांना, 125 हेक्टरचा प्रस्ताव आपण त्यांना दिला आहे. त्याच्यामुळे छोट्या उद्योगांना अमरावतीच्या जवळ जागा मिळाल्यास ती चालू होतील अशी आमची अपेक्षा आहे.
वारंवार उद्योजक जे आहे तिथे जे काम करणारे जे उद्योजक आहे त्यांचे इलेक्ट्रिक मशीन्सवर आहे, एकूणच सर्व जे आहे विजेवर अवलंबून आहे आणि वारंवार वीज पुरवठा खंडित होतो, वारंवार ते तक्रार करतात. का हा म्हणजे चित्र होत आहे?
हा प्रॉब्लेम आहे, याच्यासाठी इतक्यात मागच्या 6 महिन्यात मोठ्या प्रमाणात मिटिंग झाल्यात. उद्योगमंत्री साहेबांनी मिटिंग घेतली, नंतर आपल्या डेव्हलपमेंट आपल्या कमिशनर मॅडम ज्या आहेत त्यांनीही मिटिंग घेतली, आमच्याही CE साहेबासोबत मिटिंग झाल्या आणि आत्ता अमरावतीला जो अमरावती MIDCचा फीडर कोंडेश्वर होता तो बदलून आता अमरावती MIDCमध्येच त्यांनी माधवी फीडर हे केला आहे. त्यामुळे आता त्याच्यातले प्रॉब्लेम कमी होतील, भुवनेश्वरी फीडरचे प्रॉब्लेम कमी होतील आणि इकडे नवीन 33 kVAचं काम चालू केलेलं आहे नांदगाव पेठमध्ये, ते सुरू झालं की त्याचंही काम कमी होईल. पण हे तुम्ही म्हणता त्याच्यातला दुसरा मुद्दा जास्त महत्त्वाचा आहे, तो म्हणजे रेट. आत्ता जे MERCने नवीन आदेश काढला जून महिन्यामध्ये, त्याच्यामुळे मात्र खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सोलर एनर्जीकडे मोठ्या प्रमाणात उद्योजक आणि लोकं चालले होते, MERCच्या आदेशामुळे त्यांचं नुकसान होईल आणि सोलर पॉवर लावण्याच्याकडे लोकांचा जो कल वाढला होता तो कमी होऊन जाईल आणि पुन्हा एकदा MSEDCL कोळसा आणि त्याच्याकडे होईल. तर ते अत्यंत चुकीचा आहे. पंतप्रधान या देशाचे नरेंद्र मोदी साहेब आहे, त्यांचं विजन जागतिक स्तरावरची पातळी हे लक्षात घेता आपण सोलर एनर्जीला बढावा दिला पाहिजे अशा प्रकारचा आदेश MERCकडनं अपेक्षित होता, त्यांनी चुकीचा आदेश दिला आहे.
अमरावतीच्या एमआयडीसी क्षेत्राला चालना देण्यासाठी राज्य सरकार आणि उद्योग विभागाकडनं मोठी पावले उचलली जात आहेत. किरण पातुरकर यांनी दिलेली माहिती निश्चितच उद्योग विश्वासाठी आशादायक आहे. आता या निर्णयांची प्रत्यक्ष अंमलबजावणी कधी होते आणि कितपत परिणामकारक ठरते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.